कुरळी-घमापूर धरणग्रस्तांकडून आमदार नामदेव ससाने यांचा अभूतपूर्व सत्कार. मागील तीन दशकापासून प्रलंबित अमळापूर धरणग्रस्तांच्या ऐच्छिक पुनर्वसनाचा प्रश्न ऐरणीवर होता. जलसमाधी, मरेपर्यंत उपोषण, आमरण उपोषण आदी अनेक आंदोलनांनी सरकारकडे दाद मागण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करण्यात आला होता हे विशेष. मात्र शासन दरबारी अपयश पदरी पडले. अखेर मागील वर्षी धरणग्रस्तांच्या जलसमाधी आंदोलनाने उग्र रूप धारण केले होते. अमळापूर धरणाच्या शेजारी तब्बल चारशे कुटुंबातील सर्व सदस्यांनी एकत्रितपणे आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. यावेळी कोणत्याही परिस्थितीत चारशे कुटुंबांच्या ऐच्छिक पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन आमदार नामदेव ससाने यांनी देऊन त्यांचे उपोषण व जलसमाधी आंदोलन सोडविले, तसेच पाठपुराव्यास प्रारंभ केला. मुंबई येथे सह्याद्री अतिथीगृहावर झालेल्या प्राधिकरणाच्या बैठकीत अर्थमंत्री अजित पवार, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी बैठक घेतली होती. यावेळी बैठकीच्या अजेंड्यामध्ये कुर्लीवासियांचा प्रश्न नसल्याचे लक्षात येताच आमदार नामदेव ससाने यांनी विशेष प्रयत्न करून अजेंड्यामध्ये कुर्ली घामापूरच्या ऐच्छिक पुनर्वसनाचा प्रश्न विशेष बाब म्हणून समावेश करून अंतिम मंजुरात देखील सादर बैठकीत मिळून घेतली. त्यानिमित्त कुर्ली घमापूर येथील धरणग्रस्तांनी दिनांक सात जुलै रोजी आमदार नामदेव ससाने यांच्या भव्य दिव्य नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सत्कारास उत्तरायी होताना आम्ही निकाली लावल्याचा मनस्वी आनंद होत असल्याचे उद्गार देखील त्यांनी काढले.